वागण्यासारखी आहे आणि आहे आणि समुद्रासारखं.
फाउंडेशन नाशिक यांच्या वतीने औरंगाबाद येथे मौलाना आझाद केंद्र या ठिकाणी मला आज उत्कृष्ट प्रवचनकार म्हणून पुरस्कार शाहू जयंतीच्या जयंतीच्या निमित्तानं प्राप्त झाला. तर का सद्गुरूच्या प्रती आपली प्रणिपात निष्ठा पाहिजे, सेवा निष्ठा पाहिजे, नामनिष्ठा पाहिजे. सद्गुरूच्या प्रती जर आपली प्रणिपात निष्ठा असेल, सेवा निष्ठा असेल, तर नामनिष्ठा असेल, तर तुमचं मन तमोगुणातनं रजोगुणातनं सत्वगुणाकडे जातं. सत्वगुणाकडे ग मन गेलं की मन शांत होतं आणि शांत झालं की मन एकाग्र होतं. म्हणून महाराज ज्ञानेश्वरीतल्या चौथ्या अध्यायामध्ये सांगतात, तद्विद्येन प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशयंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. या श्लोकाचा अर्थ असा आहे, ज्या व्यक्तीला हे आत्मतत्व कळालं आहे त्या व्यक्तीकडे तुम्हाला जायला सांगितलं आहे, पण जाताना कसं जायला सांगितलं, नम्रतेनं जायला सांगितले, विनयतेनं जायला सांगितले, त्यांची सेवा करायला सांगितलं. त्यांची सेवा केल्यानंतर ते तुम्हाला ज्ञान प्राप्त होईल. तुम्ही अहंकाराने जाऊन तुम्हाला ते ज्ञान प्राप्त होणार नाही. म्हणून माऊली काय म्हणते की ते ज्ञान बैगा बर्वे जरी म्हणी अधि आणावे तरी या संतासी भजावे सर्वजित ज्ञानाचा कुरुडा तेथे सेवा हा दारवंटा तो स्वाधीन करी सुपटा ओळ गुणी. तर या ठिकाणी मला हा शाहू जयंतीच्या निमित्तानं पुरस्कार प्राप्त झाला. या अध्यात्म क्षेत्रासाठी मला ह ब प गुरुवर्य भाऊसाहेब पाटील शकीनासूर यांचं मोलाचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल मी या संयोजक कमिटीचा अत्यंत आभारी आहे. विलास निवृत्ती पाटील.